40 एकरातलं भव्य मंदिर त्या ठिकाणी उभं राहत आहे. मला सांगा, इथं जर काँग्रेसचं सरकार असतं तर काय प्रभू रामाचं मंदिर झालं असतं? आमचे श्रीराम वापस आले असते? आणखी श्रीरामाला वनवास केला असता? राज्यातली उबाठा गट म्हणजे उद्धव ठाकरेंचा गट यांनी कोणासोबत युती केली? ज्या वेळेला त्या ढाच्याचा आणि त्या प्रभू रामाच्या मंदिराचा वाद चालू होता, हीच ती पार्टी, Abu azami ची पार्टी, Samajwadi पार्टी, काय सांगितलं होतं यांनी? प्रभू रामाचं मंदिर कशाला बांधा, इथं संडास बांधा नाही संडास. जे रामाच्या मंदिरावर शौचालय बांधायला निघाले, आज उबाठा गटाची युती त्या Samajwadi पार्टीसोबत झालेली आहे. अरे ज्या मुघलांना छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रातून देशातून खदेडलं, ज्या शिवपुत्राचा धर्मवीर शंभूराजे हा आमचा पुत्र, स्वराज्याचा रक्षता, ज्याला 32व्या वर्षी संभाजीराजांना मुघल बादशाच्या सांगावरून 40 दिवस हाल हाल करून मारलं, त्यांच्या कानामध्ये शिसं ओतलं, डोळ्यात चौथी सराटे घातली, अंगावर उकळतं पाणी टाकून त्यांची साल काढली, त्यांची जीभ छाटली आणि 40 दिवसानंतर भीमा नदीच्या पात्रामध्ये आमच्या धर्मवीर शंभूराजेंची मान छाटून टाकली. विलास इकडं त्या शंभूराजे मान छाटून टाकली. ज्या शंभूराजेंच्या मृत्यूनंतर मराठेशाही उफाळली, शिवरायांचा सळसळत्या रक्ताचा मावळा रणांगणामध्ये आला. शेतकऱ्यांनी आपल्या शेतातल्या साधनांची शोधनं केली. आमची जनावरं मेली तर चालतील, पण मुघलांच्या घोड्याला पाणी देखील पिऊ देणार नाही. ही भूमिका राज्यातल्या मराठ्यांनी घेतली. ज्या संभाजी राजांना क्रूरपणे मुघलांनी मारलं, त्या मुघलांचा बादशाह, मुघल बादशाह aurangjeb याच्या कबरीवर ज्यांनी डोकं ठेवलं, त्या कबरीवर जे नतमस्तक झाले, ज्यांनी त्याला अभिवादन केलं, आता उद्धव ठाकरेंनी त्यांच्या देखील पक्षासोबत युती केली. काय चाललंय? बाळासाहेब ठाकरे काय विचार करत होते आणि आपला पुत्र काय करून राहिला? मी आता खोलात जाणार नाही. संजय रामोकर साहेबांनी आपल्याला सगळं सांगितलं, आम्ही का बाहेर पडलो, कसे पडलो, काय वागणूक होती.
मी तुम्हाला सांगेन की ज्यावेळी उठाव एकनाथ शिंदे साहेबांनी केला, आज जे चित्र तुम्हाला बुलढाण्यात दिसतंय, जिल्ह्यात दिसतंय, मी गंमत सांगतो, मी राज्याच्या राजकारणात अशा प्रकारचा मुख्यमंत्री कधीच पाहिला नाही, कधी होणार पण नाही. होतील तर तेच होतील, कधीच होऊ शकणार नाही. 22-22 तास काम. अहो, एका वर्षामध्ये मुख्यमंत्री आपल्या बुलढाणा जिल्ह्यात 4 वेळेस आले, बुलढाण्याच्या कार्यक्रमाला आले. इकडे 25 लोक गाडीमध्ये जाऊन ठार झाले, एकनाथ शिंदे धावत आले. पुन्हा एकदा इस्रोच्या कार्यक्रमाला, धार्मिक कार्यक्रमात तिथे देखील आले आणि अजून 2-3 वेळेस ते येणार देखील आहेत.